घ्या गती घ्या हॅलो आणि प्रत्येक सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चलोरी दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा रयत संग्राम लढत चलो काटा किर पलीकडा या ठिकाणी हरले हा पक्का सुरू आहे पलीकडा बुंबाय दोघात लोक अलीकडे पलीकडे हरणे लढत झाली झाली लढत खुटल्या डोळ्याचं पारण ज्यानी पाहिलं त्यांनी आणि भुंगा पाळा हारीकड निडखळ आणि बका सुरपाळ चार वळवा चार चार वडवा चार वडवा चार ऐका ज्या गाडीला दोन्ही गाडी मालक लक्षात घ्या निकाल दिला जाईल आणि गाड्याला तिथंच मार्किंग केलं जाईल